हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. खरं तर आता गुड आफ्टरनून झालेलं आहे आणि आम्ही दोघं जण चाललेलो आहोत हाऊसफुल जो मूवी चाललाय सध्या छावा, तो छावा मूवी बघण्यासाठी. सो चले.
चलो.
शिवजयंतीचे झेंडे आलेले आहेत. उद्या मस्त सगळ्या ठिकाणी शिवजयंती साजरी केली जाईल. हे बघ, जाणता राजा, जय शिवाजी. आता आम्ही <laughs> पार्किंग
गाडी लावायला जागा नाही, पार्किंग फुल झालं, शेवटी बाहेर लावली थिएटरच्या बाहेर.
इतकी फुल पार्किंग आहे, टू व्हीलर, फोर व्हीलर, काहीच सांगता. इथून वरून नाही जाता येणार का?
मग वरून
मग चल ना. इतकी गर्दी आहे या पिक्चरला की आम्हाला तिकीटच मिळाले नाही काल. आमचे खरं तर आम्हाला कालच यायचं होतं, पण एकाही शोचं तिकीट मिळाले नाही एकही.
सगळे शो हाऊसफुल होते, सगळे शो हाऊसफुल.
आणि आजही तेच होत झालं होतं. खरं आम्हाला या दुपारच्या वेळेला यायचं नव्हतं, थोडं संध्याकाळी वगैरे येणार होतं, पण ज्या तिकीट हाऊसफुल असलं नव्हतं, तिकीट हाऊसफुल असल्यामुळे ज्या शोचं मिळालं त्या शोचं आम्ही बुक केलं आहे आज. चले चलो. पहिल्यांदा गर्दी बघा, गर्दी, एवढी गर्दी गर्दी आहे, ही सगळी गर्दी आली आहे. जिथे तिथे चल ना, एक फोटो काढून घेऊ ना. जिथे तिथे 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 ते काय छावा, सगळीकडे सगळ्यांचा झालाय छावा छावा छावा. सो आम्ही आलेलो आहोत, येऊन बसलोय. आता क्लिअर दिसत नसेल तुम्हाला.
दुनिया के बाकी हिस्सों में जब इंसान अपने वजूद के लिए लड़ रहा था, तो भारतवर्ष में महान संस्कृति का निर्माण हो रहा था. 17वीं सदी में मुगलों का सबसे ताकतवर, बेरहम और निर्दयी बादशाह औरंगजेब तख्त पर बैठा, जिसने अत्याचार की हदें पार कर दी. वो थे भारत भूमि के महानायक छत्रपति शिवाजी महाराज. औरंगजेब और उसकी बेरहम सल्तनत को ललकारने वाला अगर इस धरती पर कोई था, तो वो दक्खन का शेर, वीर पराक्रमी छत्रपति शिवाजी महाराज.
आलोय आम्ही पिक्चर बघून. मध्यांतरपर्यंत पिक्चर ठीकठाक म्हणजे छान होता, पण मध्यांतर नंतरचा पिक्चर सुई जरी पडली ना तर आवाज येईल इतकी शांतता होती टॉकीजमध्ये पहिल्यांदा.
आणि सगळ्यांनी छावा नक्की बघा.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
सुंदर आहे.
आणि आपल्याला अभिमान पाहिजे, आपण या महाराष्ट्रात जन्म घेतला.
छान बनवलंय.
खूप सुंदर पिक्चर आहे.
नक्की पहा.
उद्याची तयारी सुरू आहे वाटतं. बंडू.
दार उघड.
गेलाय तो सांगायला बर का.
दार उघड.
सांगायला गेलाय तो दार उघडा म्हणून हं.
काय हात धरून आणलं तरी मला.
हं. दुंदू.
असं केलं का तो?
शंभू, काय चाललंय? काय चाललंय? हळू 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 पडशील. नाही. सो गाईस, चला आता मम्मी टाईम चालू झालेला आहे. आता आम्ही पिक्चरला जाऊन आलो होतो, शंभूचे आप्पा आणि मी. आता शंभू राजांना घेऊन मी घराजवळ असलेल्या बगीच्यात आलेली आहे. आता इथे त्याला काय खेळायचं ते शंभू राजे खेळणार. आम्ही पुण्याला गेलो होतो ना, तिथे एक असं गोल राऊंड केला होता माती खेळायला. आची आची. <laughs> तर आमच्या इकडे बघा कसे गोटे पडले. मग आमचा शंभू आता हेच गोटे खेळतोय. ऐ ऐ शाण्या, कुठे जा, फिरून एक चक्कर मार. काय म्हणणं आहे बेटा? फिरायचं आहे? फिर मजा. सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.